मंडळी, तीस मार्चला झालेला आहे गुढीपाडवा आणि गुढीपाडव्यापासून नवीन वर्षाची सुरुवात झालेली आहे. या नवीन वर्षामध्ये वृषभ राशींसाठी काही खास गोष्टी घडणार आहेत. त्यांच्या उत्पन्नामध्ये वाढ होऊ शकते. उत्पन्नाची नवीन साधने त्यांच्यासाठी निर्माण होऊ शकतात. पैसे वाचवण्यात ही लोक यशस्वी होऊ शकतात. इतकंच नाही तर व्यवसायात अनेक पट नफासुद्धा त्यांना बघायला मिळू शकतो. प्रगतीचे नवे मार्ग खुले होऊ शकतील. तसेच योजना यशस्वी होताना दिसतील. नोकरी करणाऱ्यांना आर्थिक वाढ मिळण्याची पूर्ण शक्यता आहे. गुंतवणुकीतून सुद्धा लाभ होऊ शकतो. समाजात आदर, मान सन्मान वाढेल. नवीन मित्र बनवतील आणि अनेक क्षेत्रात तुम्ही यश मिळवू शकता. पण हे झालं गुढीपाडव्यापासून सुरू होणाऱ्या नवीन वर्षाचं rashi bhavishya. पण आता जो एप्रिल महिना आहे त्या एप्रिल महिन्यात कोणत्या महत्त्वाच्या घटना वृषभ राशींसाठी घडणार आहेत, चला जाणून घेऊयात. पण त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनलाही क्लिक करा, जेणेकरून आमच्या लेटेस्ट व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. मित्रांनो, वृषभ राशीचा सगळ्यात मोठा गुण म्हणजे अथक परिश्रम करण्याची तयारी, बुद्धिमत्ता आणि कधीही हार न मानणारी अशी ही इच्छाशक्ती असते वृषभ राशीच्या लोकांकडे. या गुणांच्या जोरावरच ते त्यांची स्वप्न पूर्ण करतात. वृषभ राशीची लोक स्वतःचं नशीब बलवत्तर करतात आणि दुसऱ्यांनाही प्रोत्साहन देतात. ते खूप चांगले सल्लागार असतात, प्रामाणिक सल्ला देतात, कुणाचीही फसवणूक करत नाही. वृषभ राशीच्या बऱ्याचशा लोकांचं बालपण जीवन हे थोडंसं संघर्षमय असू शकतं, परंतु आयुष्याचा मध्य आणि शेवट मात्र आनंदी असतो. धार्मिक वृत्तीचे तर ते असतातच, संकट काळातही ते आपला मानसिक तोल जाऊ देत नाही. मात्र त्यांना आयुष्यात मेहनत भरपूर करावी लागते. वृषभ राशीच्या आणखीन एक सगळ्यात मोठा गुण म्हणजे त्यांच्या बोलण्याचा समोरच्या व्यक्तीवर चटकन प्रभाव पडतो. त्यामुळे त्यांना मित्र परिवाराची कमतरता कधीही भासत नाही. वृषभ राशीच्या लोकांना धार्मिक स्थळी फिरायला खूप आवडतं. प्रेक्षणीय स्थळांपेक्षा तीर्थक्षेत्राकडे जाण्याचा ओढा त्यांचा हा दिसून येतो. या राशीच्या लोकांसाठी धार्मिक स्थळं ऊर्जा केंद्राप्रमाणे असतात, जे त्यांना प्रेरणा देतात. हो, पण वृषभ राशीचे लोक अत्यंत स्पष्ट वक्ते सुद्धा असतात बरं का. आपल्या कुटुंबाला प्राधान्य देतात, पण त्यांचा जो स्पष्ट वक्तेपणा आहे ना, तो कधी कधी कुटुंबात मित्रांमध्ये त्यांच्याबद्दल जरा गैरसमज निर्माण करणारा ठरतो.
तसं तर या लोकांमध्ये सगळ्यांबद्दलचं आपुलकीची भावना असते. वृषभ राशीचा आणखीन एक दोष म्हणा किंवा गुण म्हणा, ते तुम्ही ठरवा, तो म्हणजे खाईल तर तुपाशी नाहीतर उपाशी. अशा तशा गोष्टी त्यांना चालतच नाही. त्यांना सगळं चांगल्या क्वालिटीचं, ब्रँडेड किंवा उत्तम दर्जाच्या वस्तूच यांना वापरायच्या असतात. मग त्यासाठी जर त्यांचं बजेट नसेल तर ही थांबतील, पण अशी तशी वस्तू घेणार नाहीत. आता बोलूया एप्रिल महिन्याबद्दल. एप्रिल महिना वृषभ राशीसाठी अगदी अनुकूल असणार आहे. म्हणजे काय, तर तुमच्या उत्पन्नामध्ये वाढ होण्याची शक्यता आहे. एप्रिल महिन्यामध्ये तुमचे पगारवाढीचे योग आहेत. तुमच्याजवळ धन येण्याचे योग आहेत. प्रेम संबंधांसाठी मात्र एप्रिल महिना जरा चढ उतारांनी भरलेला असू शकतो. इतकंच नाही तर विद्यार्थ्यांना सुद्धा काही कठीण आव्हानांचा सामना करावा लागू शकतो. पण नोकरी करणाऱ्यांसाठी मात्र हा महिना चांगला असणार आहे. व्यापार करणाऱ्यांना सुद्धा लाभ मिळण्याचे योग आहेत. मंडळी, एप्रिल महिना वृषभ राशीच्या लोकांची इच्छापूर्ती करणारा ठरू शकतो, ज्यामुळे तुम्हा आनंदी आनंद होईल, तुमचा आत्मविश्वास वाढेल. इतकंच नाही तर महिन्याच्या उत्तरार्धात म्हणजेच महिन्याच्या शेवटी शेवटी परदेशात जाण्यात सुद्धा तुम्हाला यश मिळू शकतं किंवा परदेशात जाण्याच्या दृष्टीने काही हालचाली होऊ शकतात. परदेशी प्रवासाचे योग एप्रिल महिना तुमच्यासाठी दाखवतो आहे. पण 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 लक्ष कुठे द्यायचं? तुमच्या वैवाहिक संबंधाकडे. जोडीदारासोबत छोट्या मोठ्या कुरकुरी होतील. थोडंसं घरातलं वातावरण अशांततेचं होऊ शकतं. तुम्हाला तिथेच जरा शांतीने घ्यायचं आहे. तुमचा मुद्दा जोडीदारा जोडीदाराला प्रेमाने पटवून द्यायचा आहे. नात्यात प्रेम कायम राहील तर कौटुंबिक जीवनात सुख आणि समृद्धी राहते. तुमच्या जोडीदाराच्या जीवनामध्ये काही समस्या येऊ शकतात आणि त्यासाठी तुम्हाला त्यांची पूर्ण साथ द्यायची आहे, हे मात्र लक्षात ठेवा. मंडळी, एकंदरीतच हा गुढीपाडवा वृषभ राशीच्या आयुष्यामध्ये करिअरच्या दृष्टिकोनातून चांगलं यश घेऊन येतोय. व्यवसाय करत असा किंवा नोकरी करत असा, पण तुमच्या क्षेत्रात तुम्हाला चांगले परिणाम मिळतील असंच ग्रहमान आहे. आर्थिक लाभाची सुद्धा शक्यता आहे. त्याचबरोबर होणाऱ्या खर्चातील वाढ जर थांबवायची असेल तर ते तुम तुमच्याच हातात आहे. अनावश्यक खर्च टाळावा लागेल. आणि आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे कुठल्याही प्रकारचा पत्र व्यवहारात किंवा कागदपत्रांवर सह्या करताना सावधगिरी बाळगण्याचा सल्ला मात्र तुम्हाला दिला जातोय, अन्यथा मोठं नुकसान होऊ शकतं. पालकांशी भांडणं टाळा. त्याचबरोबर पालकांच्या आरोग्याची काळजी घ्या, कारण त्यांच्या आरोग्याच्या संदर्भात काही समस्या निर्माण होऊ शकतात.
पण एकंदरीतच एप्रिल महिना हा वृषभ राशीच्या लोकांसाठी अधिक लाभ घेऊन येणारा ठरू शकतो असं म्हणायला हरकत नाही. तुमच्या जीवनात असणाऱ्या छोट्या मोठ्या समस्या दूर करायच्या असतील तर एप्रिल महिन्यामध्ये बुधवारी काळ्या तिळाचं दान करणं तुमच्यासाठी लाभदायक ठरू शकतं. मंडळी, वृषभ राशीबद्दल तुम्हाला आणखीन काही जाणून घ्यायचं असेल तर तुमच्या समस्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. तुमच्या प्रश्नांची उत्तरं शोधण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करू. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनेलला अवश्य सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनलाही क्लिक करा, जेणेकरून आमच्या लेटेस्ट व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.